जागतिक महिला दिनानिमित्त स्टेपिंग स्टोन प्री स्कूलमध्ये विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला.
जागतिक महिला दिनानिमित्त स्टेपिंग स्टोन प्री स्कूलमध्ये विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी स्टेपिंग स्टोनच्या प्रिन्सिपल सविता ठोंबरे यांनी महिलांनी एकत्रित येऊन सक्षम कसं बनावं याबद्दल मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक वर्षा टीचर यांनी केलं. लक्ष्मी टीचर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. निर्मला संगवे यांचा सेवानिवृत्तीबद्दल सन्मानचिन्ह देऊन संस्थेच्या विश्वस्त कमल महादेव ठोंबरे तसंच प्रिन्सिपल सविता ठोंबरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे वुमेन्स गॅलरीच्या संचालिका अपर्णा शिंदे यांचा देखील सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. परिसरातील फळ व्यापारी तांबोळी भाभी यांचा देखील सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अपर्णा शिंदे, तांबोळी भाभी, निर्मला संगवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सत्कारानंतर पालकांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पूजा मॅडम आणि जमीला शेख टीचर यांनी परिश्रम घेतले.
मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे, कारण इथे स्त्रियांना माता म्हणतात. सर्व स्त्री भगिनींना सांगावेसे वाटते की शिक्षण म्हणजे वाहवत जाणं नाही, शिक्षण म्हणजे वाहवत जाणं नाही, शिक्षण म्हणजे पातळी सोडणं नाही, तर शिक्षण म्हणजे विद्या विनय शोभते. तुमच्याकडे बघून समोरच्याला माती आठवायला नको, तर तुमच्याकडे बघून समोरच्याला माय आठवायला हवी हवी, तर तुम्ही जगलात. आज महिला शिकली, खूप पुढे गेली, नव्या स्वप्नांचे पंख लावून ती आकाशात उडू लागली.
आपण एक स्त्री आहोत आणि आपण आपल्या मनात ठरवलं ना, काही करू शकतो. आपण कधी कुणालाही कमी लेखायचं नाही. मी पण साधी ग्रॅज्युएट झालेलीच आहे. माझी तसं त्यांनी ओळख करून दिल्याप्रमाणे छोट्यातनं मोठं कसं करायचं हे फक्त आपल्यालाच येतं. आणि आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण माझ्या मागे माझा नवरा असल्यामुळे मी इथे आहे.
व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे प्रिय गुरुजन आणि चांद्राप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मैत्रिणींनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. त्यानिमित्ताने आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिलाविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून उत्साहात, जल्लोषात जगभरात साजरा केला जातो.